Maharaj Shri Swami Samarth. A B Blogger मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे, कारण की सर्चिंगच्या वेळेस भरपूर जणांना ते त्रास होत होता म्हणून. तर अनंतराव त्यांची कविता मी आज बोलणार आहे. सगळ्यांनीच ऐकलेली आहे. माझा आवाज पण खराब आहे, पण आज <clears throat> वाटली बोलूशी हरवलेल्या मित्रांमध्ये, मोठे झालेल्या मित्रांसाठी, ह हरवलेल्या मित्रांसाठी, म्हणजे ज्यांना वेळ नाही नाही का एकमेकांना भेटायचा, त्यांच्यासाठी ही कविता मी बोलतोय. प्रत्येकाने वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या आव आवाजात त्या ह्या ही कविता ऐकलेली आहे, पण आज मी थोडासा एक प्रयत्न करतोय. आवाज जर आवडला तर नक्कीच कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा, कारण मला माहिती आहे माझा आवाज थोडासा खराब आहे, <clears throat> जास्त असेल म्हणून. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बसधडा बसधडा मैत्री वाचण्यासारखा, बसधडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. खरंच जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.